KrishnaSneh kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. चना चाट तर तुम्ही खूप वेळा खाल्ला असेल, पण आज बनवूया तुरीचं चाट. चला तर मग रेसिपी पाहूया. तुरीचं चाट बनवण्यासाठी रात्रभर तुरी मी भिजत ठेवल्या होत्या. सकाळी स्वच्छ पाण्याने धुवून कुकरला चार शिट्ट्या करून तुरी शिजवून घेतलेल्या आहेत. आपल्या तुरी अगदी मऊ शिजलेल्या आहेत. आता याच्या फोडणीची तयारी करूया. त्यासाठी गॅसवर एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. अगदी खूप तेल घालण्याची देखील गरज नाही. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचा आहे. चिमूटभर हिंग घालायचा आहे. जिरे व्यवस्थित तडतडलं की यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाच्या पेस्टला कच्चेपणा जाईपर्यंत तेलावरती परतवून घ्यायचं आहे. आलं लसणाची पेस्ट तेलावरती परतली की यामध्ये तीन कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि त्यांना देखील तेलावरती थोडं परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया सुके मसाले. एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, छोटा पाव चमचा हळदी पावडर. सर्व मसाल्यांना तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. मसाले तेलावरती परतले की यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा काळं मीठ घालायचं आहे. तुरी शिजवून घेताना देखील मी मीठ वापरलं होतं, त्यामुळे मीठ जपून वापरायचं आहे. आता यामध्ये भाजलेलं जिरं आणि काळ्या मिरीची पूड घालायची आहे. अर्धा चमचा अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. पुन्हा मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मसाले व्यवस्थित मिक्स झाले की यामध्ये शिजवलेल्या तुरी घालून घ्यायच्या आहेत. तुरींना मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि दोन मिनटं तेलावरती तुरींना परतवून घ्यायचं आहे. दोन मिनटं तुरी व्यवस्थित परतल्या की गॅस बंद करायचा आहे. तुरी थोड्याशा थंड झाल्या की यामध्ये कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे.
व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही चना चाट खूप वेळा खाल्ला असेल, पण एकदा तुरीचं चाट देखील खाऊन बघा. अशा पद्धतीने तुरीच्या चाटची रेसिपी एकदा नक्की बनवा, चवीला अगदी भन्नाट लागते. तुम्हाला ही तुरीच्या चाटची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.